Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रधानमंत्री आवास योजनेतील पहिल्या टप्प्यातील घरे तातडीनं पूर्ण करा, दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित घरांना मान्यता द्या, मंजूर घरकुलांना प्राधान्यानं रेती उपलब्ध करा, ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रशासनाला सूचना. ग्रामविकास मंत्र्यांनी घेतला विकास कामांचा आढावा. प्रधानमंत्री आवास योजनेतून राज्यात मोठ्या प्रमाणावर घरकुलं मंजूर करण्यात आली आहेत. पुन्हा नव्यानं घरं मंजूर होणार आहेत. त्यामुळे या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील घरे तातडीनं पूर्ण करा, दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित घरांना प्रशासकीय मान्यता द्या व या घरांना प्राधान्यानं रेती उपलब्ध करून द्या, असे निर्देश ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेत. यवतमाळ जिल्हा परिषदेच्या सभागृहात त्यांनी जिल्हा परिषदेच्या विविध विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आमदार राजू तोडसाम, आमदार बाळासाहेब मांगुळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, अपर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे, माजी उपाध्यक्ष श्याम जयस्वाल आदी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
असे अनेक विभाग आहेत ज्यांनी खूप चांगलं काम केलं, पण ग्रामविकास खात्यानं या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये खूप मोठं काम या निमित्तानं केलं. त्यात आपली जिल्हा परिषद असेल, सगळेच असेल, त्यामुळं ग्रामविकास खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये उत्कृष्ट काम केलं, त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा मी कौतुक करतो. मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करतो. शेवटी एखादा प्रोग्राम आपल्याला देणं ठीक असते, पण तो दिल्यानंतर तो एक्झिक्यूट करणं, तो लोकांच्याकडून करून करून घेणं, त्याचा फॉलोअप घेणं आणि त्याच्यामध्ये यशस्वी होणं, हा शंभर दिवसाचा प्रोग्राम मुख्यमंत्री महोदयांनी यशस्वी केला. अख्खं राज्य, अख्ख्या राज्यातली व्यवस्था, शासकीय प्रशासकीय व्यवस्था याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाली आणि आपण बघताय की आज आमच्या बीडीओच्या ऑफिसमध्ये गेला तर अख्खा ऑफिस कामाला लागलं की शंभर दिवसामध्ये आम्हाला काय प्रोग्राम आहे, आम्हाला काय करायचं आहे, या सगळ्या जबाबदाऱ्या सगळ्यांच्या असतात. म्हणून मुख्यमंत्री महोदयांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन, अभिनंदन करेन. आणि आपल्या या निमित्तानं शंभर दिवसामध्ये आपण काय केलं याचा आढावा माननीय कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी व्यवस्थित.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.